नाही ग, तिचा भरून आणून. या टपात बघ तू खाली पुढं. टपात बघ, टपात. खाली पाय ना चांगले कपडे काढून सगळे एक एक.
पाहिलं.
पाहिलं का लगे? का पाहिलंच नाही?
मी पूर्ण पाहिलं नाही.
पाय ना पटकन. पाहिलंच नाही ग, सापडन कसं ग? एक तर आवरायचंय माणसाला, पटकन जायचं. हाय मॅडम जी, नमस्कार. ए नालायक, काय अक्कल गिक्कल आहे का नाही तुला कमेंट करायची? होय रे दलिंदर जातीच्या, तो महिला दाखवून जाय ना. माय बहीण बायको कोण असन ते तो इथे माय घाल ना तिकडं जाऊन. नालायक कुत्रे साले. बिना माईच्या बिना बहिणीचा कमेंट करायला येतो. तिकडंच ते घाल ना माय. अक्कल आहे का जरा बोलण्याची, नरफाळ तोंडे.
आकली नाही का नालायकायला कमेंट करायच्या. माया असेल ना घरी, तिच्याकडे जायचं ना त्यांना. शिवरायाच्या महाराष्ट्रात राहते बाया, आई बहिणीला बोलायची अक्कल नाही त्यांना. काय किती किती लोक छान आहेत, काय काय किती किती मस्त कमेंट करतात. पण काही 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 सडक्या नालीत पैदा झालेले असते, गंध्या नालीचे किडे, त्यांना अक्कल नसती कमेंट करायची.
ते कोणी येऊन इकडं पुऱ्या पाडणार आहे? हा, काय आपलं, ते किती जण आहेत? आज पाच जण आहेत. आणि आम्ही दोघी, तुम्ही दोघी, नऊ जण झालो आपण. हा. संधीचं काय सांगता येत नाही, आम्ही दोघी आणि तुम्ही दोघी चार आणि ती पाच आहेत. नाही, चार होती. हा, दोनच येते. मग तिकडून जाऊन चार चार आपल्या. चिमणे, ते कोणी येऊन इकडे जायचं आपल्या. हा का? माझ्या अंगावर नाही साडी बिडी टाकून घरात गेली. सांग काय म्हणते? आ? असं का? मी आंघोळी कपडे काढले. बाई, किती झाले तुमचं आवाज? भाकरी खाल्ल्या? खाल्ल्या? बरं, आमचं तर आवडून बस, मग इतकी आंघोळ पाहिजे अजून. बाई, मम्मी म्हणा सगळ्यांनी तिकडे जायचं, तिकडून सगळ्यांनी यायचं. 12 एक वाजता तर आपलं तिकडे होतं मी. याच्यात ताटल्या भरायच्या बरं का, ताटल्या घ्यायच्या.
करा पटकन आंघोळ.
बाई, मला ती बादली आणते का? बरं राहू दे, हाय इथं घेते एवढंच. आता आम्हाला त्या बायाकडे कधीच जाऊ.
आवर लवकर आणि जाय तू दुकानात दे तू.
मम्मी, तिने 1 रुपयाचा तोटा केला.
बर करू दे, जाय तू कमी खा 1 रुपयाचं दुकानात. साधे तांदूळच नाही ग. कुठे?
मी आपली काय कुठं लावती का?
काय झालं?
कोण तिकडे जाऊ, कोण इकडे जाऊ.
तिच्या मनात आपण इथं ती गेलो.
जाऊ, पण फुली पाहिजे ना, फुली लागत नाही.
फुली असती तर गेलो असतो इथं ते गेली तिकडं.
फुली शिळी जर असती तर जमलं असतं ना.
काल मारायची तर मारली नाही.
आता बळी किती कोण लागला.
आणि
हम्म.
हा.
दीदी, ती पोरगी भांडणं करायली. ही नोट तो घेतली होती म्हणजे तो आजीने घेतली.
हा.
ही नोट तो घेतली होती.
कोणाची?
वातील ते तिच्या पोरीला.
हा, दिलती, सकाळी दिलती. ती गाण्यावालीच आहे ना?
हा.
हा, दिलती मी.
म्हणजे आपलं पाणी गेलं की असं पटकन पाहते. कवाची गेली तिकडे.
याय ना तिकडून हे केलं तर पुढं पाणी नाही जाय ना तिथं डब सासायला.
ते डोळे गेलते का तेव्हा म्हणावं नाही ना ते इकडं पाणी कसं जाईल म्हणून. तुझ्या त्या जेसीबीनं टाकू दिलं मला.
हे आंघोळ करायची कुठे गेली म्हातारी?
तिकडे जाऊन बसतो, तिकडे गेली.
अरे येऊ काका आले.
हम्म. कुठे? कशाला?
आई, येऊ काका आले.
का देवपूजा केली का?
नाही, दुकानात होते वाटते.
चपात्या करायची लिमिटच झाली बाबा.
हो.
मग दवाखान्यात दवाखाने बंद होता.
बर बर, जाऊ दे, तू नको सांगू बरं. एक एक डोकं दुखायला माणसाचं.
मग दुकानात आले तर गोळ्या घेत.
बस बंद कर. जाय. येऊ दे मग, काय होतं? आली तर आले, तिकडचे तिकडं, तिकडचे तिकडंच राहू द्यायचं रोड. आपल्या घराकडे आले असेल मग पाहून घेतलं असतं.
संध्या. ते
ते पैसे नाही दिले ते म्हणत होते.
माझं इथं गेलं. मग तो घरी सांगायची काय गरज?
ऐक संध्या, इकडे.
तिकडंच ऐकायचं, तिकडं द्यायचं सोडून, तिकडं तिकडं प्रत्येक इतकी इतकी गोष्ट घरात काय सांगायची?
संध्या, उचल बरं, उचल बरं. मी लावते, ते गळायला लागलं ना, गरगुल व्हायला लागलं ना. वर उचल जस मग तो देईन कुठं. जस वर उचल.
नारायणीला का ते ना?
हो. टाकले. तीन ताळीला डब्यात ती भाजी घे बरं का आणि याच्यात चपाती घे.
ते रिकामी नाही आहे त्याची त्याच्यात भाजी खाय त्याची त्याला घ्यावं लागून वेगळा, त्यांचा त्यांना घ्यावं लागल, आपल्याला वेगळा घ्यावं लागल.
तसं तर मग.
तर काही एक डबा भरायचा का माणसाला डोकं इचलं, दोन चार चपात्याच राहिल्या.
काय तिला आंघोळ पाहिजे ना, टप भरलेला पाण्याचा आहे. ती साडी धुली. हा.
देव का नको म्हणून ती चट म्हणती.
देव डायरेक्ट हे करायची.
आणू नको मांडव ती, तू तू चट म्हणती बाई इकडं आणती, मी पिळून टाकते, मग द्यायची तिला आणून.
हा, सडक पडली, कालपासून पडली होती सडक. बसा. हा बाई,
अगं कशाचा इथं दमायला मरणाचा माणूस मरणाच्या बेंडक्या उठल्यात पायाला.
मकाचं धुणं आहे घरी, वाळू घातलं, काढलं, पाणी इकडं पाणी भरायलं.
नाही तर काही एक पाय कमी वाटायली का 300 रुपये रोज?
ते दोघी बहिणी काय करा, इथून एक जण आली इकडं वाट्या वाट्या का आणून इथं पाहिलं आणि एक जण इकडं टाका घराला. हा,
करते बराबर.
घरात पाणी यायचं तिकडं लई लागतं, आवडत नाही पाणी.
लय फास्ट येईना पाणी.
तिथं उठून राहिली बाई, मरायची बारी आहे सकाळची, इतकं पाणी आलं, इशी भांडे पाणी वर झालं असं इकडं आंघोळीला घेऊन यायला.
हो तिथं हे आधी रांधून ते भरा तिथं मग थोडं प्रेशर कमी येईल, मग इकडे घरात आणायचं. आणि थांबा ना, नाही तर पडशील बिडशील तर आता मुळे एखादं भांडं वाया गेलं जाऊ ती खाली टोपलं मांडा. अरे आलीच लाईट, तर लाईट तर येणारच नाही तशी म्हणलं तर.
आई कशामुळं असतं शब्द? तिथं वाजत नाही.
देव काही विचार माझा
तोंडाला हात लावला.
बुधवार गुरुवार.
बदलायचा काय? आज बदलायचा?
आज नाही ग, उद्या.
म्हणजे पण लेकरांनी केलं.
लाईक डन. भाचा भाची कुठे आहे? अजून चपाती झाली नाही? नाही ना, अजून नाही झाल्या चपात्या. खूप मोठ्या करावं लागतात. गडी आहे गड्याच्या घरच्या माणसाच्या. नमस्कार, शुभ सकाळ ताई. शुभ सकाळ दादा. लाईक डन, धन्यवाद.
संध्या, तू देव पुंजाय.
बाई, आणि पाहिलं ते फोटो कसा लागतो ना, पुसता येईना, काही करता येईना. घेतला तर घेतला नाही.
काय संध्या, काय काय बनली होती कवा?
म्हणले नव्हते मी.
मोठ्याला गेलो तू तवा का? बरं, तर तवाचं मिठू दे आता का तू भनक.